बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभर नाही तर देशभर उमटतायत. या प्रकरणावरून देशभर टीका होत असतानाच आता मराठा क्रांती मोर्चानेही या प्रकरणात उडी घेतली आहे. मराठा क्रांती मोर्चाची या संदर्भात राज्यस्तरीय बैठक झाली आहे. या बैठकीत विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांमधली प्रमुख मागणी आहे ती म्हणजे संतोष देशमुखांना न्याय मिळेपर्यंत धनंजय मुंडेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. मराठा क्रांती मोर्चाचे या प्रकरणामध्ये राज्यभरात आंदोलन होण्याची शक्यता आहे. मात्र आणखी कशा पद्धतीने हे प्रकरण वळण घेऊ शकतं, नेमक्या काय काय मागण्या मराठा क्रांती मोर्चाने केलेल्या आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सुरुवातीला पाहूयात की मराठा क्रांती मोर्चाने आणखी काय काय मागण्या केलेल्या आहेत. त्यांची दुसरी मागणी आहे ती म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येमागे कट रचल्याप्रकरणी वाल्मिक कराडांना हत्येच्या गुन्ह्यात आरोपी करून फाशी देण्यात यावी, तसेच धनंजय मुंडेंच्या हस्तक्षेपामुळे त्यांना सह आरोपी करावं. यासोबतच कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सह आरोपी करावे अशी ही मागणी मराठा क्रांती मोर्चाने केलेली आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना व मस्साजोग गावाला पोलीस संरक्षण देण्यात यावं. बीड जिल्ह्यात वर्ग 3 व वर्ग 4 पदांवरील जागांची चौकशी करण्यात यावी आणि सर्व समाजाला न्याय द्यावा. walmik karad यांच्या आर्थिक व्यवहार आणि संपत्तीची ईडी मार्फत चौकशी करावी. बीड जिल्ह्याचे पालकत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवावे अशी मागणी करत धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी होईपर्यंत अजित पवार व धनंजय मुंडेंचे सार्वजनिक कार्यक्रम मराठा क्रांती मोर्चा होऊ देणार नाही असा इशाराही मराठा क्रांती मोर्चाने दिलाय. अशा एकूण 10 मागण्या मराठा क्रांती मोर्चाने केलेल्या आहेत. त्यामुळे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आणखी तापण्याची शक्यता आहे. या प्रकरणामुळे मराठा समाज पुन्हा एकवटलाय. धनंजय मुंडेंविरोधात एकीची वज्रमूठ मराठा समाजाने बांधली. कोणाचा बाप आला तरी बीडचं प्रकरण दाबू देणार नाही असं manoj jarange म्हणाले आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता 15 दिवस उलटून गेलेत, मात्र अद्यापही या प्रकरणातील 3 आरोपी फरारच आहेत. त्यातच देशमुख कुटुंबियांची मस्साजोग येथे भेट घेण्यासाठी विविध राजकीय नेते जात आहेत. बीड जिल्ह्याचे पालकत्व स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारावं अशी मागणी जोर धरतीये. या प्रकरणाचा छडा लागावा आणि संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे असा सूर संपूर्ण महाराष्ट्रातून येत असतानाच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात का चालवला जात नाहीये? संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना आणि कट रचणाऱ्यांना शिक्षा कधी होईल हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.